देशभरात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. aurangzeb आणि त्याच्या कबरीवरून महाराष्ट्रातही वातावरण तापलं आहे. याच दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं औरंगजेबावरून सुरू असलेल्या वादाला आता नवीन आयाम दिला आहे. औरंगजेबानं ज्या भावाची हत्या केली त्या दारा शिकोहला का आदर्श म्हटलं जाऊ शकतं याबाबतचं संघानं भाष्य केलं आहे. संघाचे सरकार्यवाह dattatrayhosbale यांनी aurangzeb आज प्रासंगिक का नाही या संघटनेच्या भूमिकेचं समर्थन केलं. त्याचबरोबर दारा शिकोहच्या जागी औरंगजेबाला देण्यात आलेल्या अयोग्य प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. अखिल भारतीय प्रतिनिधी सभेच्या तीन दिवसीय बैठकीच्या शेवटी पत्रकार परिषदेला संबोधित करताना होसबळे यांनी त्यांच्या संघटनेचा मुघल सम्राटाला विरोध असल्याचं स्पष्ट केलं. भारतात मुद्दा हा आहे की भारताच्या नीतीच्या किंवा नैतिकतेच्या विरोधात गेलेल्या व्यक्तीला म्हणजे औरंगजेबाला आयकॉन बनवायचं की इथं जन्मलेल्या आणि भारताच्या नीतीप्रमाणे चालणाऱ्या लोकांना darashikoh आयकॉन बनवायचं, असा प्रश्न होसबळे यांनी उपस्थित केला. dattatrayhosbale म्हणाले की दारा शिकोहला कधीच आयकॉन बनवलं गेलं नाही. जे लोक गंगा जमुना संस्कृतीबद्दल बोलतात ते कधीच दारा शिकोहला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत नाहीत. सम्राट शहाजहानचा उत्तराधिकारी darashikoh हा उदारमतवादी मानला जातो, तर त्याचा भाऊ aurangzeb याचा लष्करी रणनीतीकडे अधिक कल होता असं म्हटलं जातं. दारा शिकोहने उपनिषदांचे फारसी भाषेत भाषांतर केले होते असंही बोललं जातं. होसबळे पुढे म्हणाले की स्वातंत्र्य मिळालेल्या प्रत्येक देशाचा निर्णय घेणं हा अधिकार आहे. इंग्रजांविरुद्धच्या स्वातंत्र्याचा लढा हा एकमेव स्वातंत्र्य लढा नाही. इंग्रज येण्यापूर्वी परकीय आक्रमकांना विरोध करणारे लोकही स्वातंत्र्य चळवळीत होते. राणा प्रताप यांनी जे केलं तीही स्वातंत्र्य चळवळच होती. होसबळे यांच्या मते हा परदेशी विरुद्ध स्वदेशी किंवा धर्म असा प्रश्न नाही. ते म्हणतात की व्यक्ती ख्रिश्चन जरी असला तरी देशाबद्दलची ही धारणा आहे. यामुळे जे लोक आक्रमक मानसिकतेने पीडित आहेत ते आपल्या देशासाठी धोकादायकच आहेत. ते पुढे म्हणाले की पूर्वी aurangzeb मार्ग नावाचा रस्ता होता, तो बदलून अब्दुल कलाम रोड करण्यात आला. तर darashikoh कोण होता हे पाहूयात. darashikoh औरंगजेबाचा मोठा भाऊ होता. तो आजोबा अकबरासारखा विद्वान आणि शहाजहानचा आवडता मुलगा होता. तत्वज्ञान आणि गूढवादाकडे त्याचा अधिक कल होता. उपनिषदांच्या काही भागाचं फारसीमध्ये भाषांतर करण्याचं श्रेय त्याला जातं. त्यानं उपनिषदांच्या प्रमुख भागांचं भाषांतर करण्यासाठी तज्ज्ञांचीही मदत घेतली होती. तो एक सुफी विचारवंत होता. त्यानं सुफीवादाला वेदांत तत्वज्ञानाशी जोडलं होतं. अनिरुद्ध कनिसेट्टी सारख्या इतिहासकारांनी असंही लिहिलं आहे की जर औरंगजेबानं वडील मृत्यूशय्येवर असताना आपल्या मोठ्या भावाला युद्धात मारलं नसतं तर भारतीय उपखंडाचं चित्र आज वेगळं असतं. काही लोकांना औरंगजेबाची अवलाद म्हटलं जातं. अशा वेळी समाजात एकोपा कसा राहू शकतो असा सवालही त्यांनी यावेळी केला. यावर होसबळे म्हणाले की अशा भावनांच्या वर येऊन समरस सामंजस्यपूर्ण समाजाची स्थापना करावी लागेल. रवींद्रनाथ टागोर, बंकिमचंद्र चटर्जी आणि महात्मा गांधींच्या रामराज्यात मांडलेल्या आमच्या सांस्कृतिक वारशातून आणि आमच्या तत्वांपासून आम्ही प्रेरणा घेतो. ते पुढे म्हणाले की जर कोणी आक्रमकांकडून प्रेरणा घेण्याचा प्रयत्न करत असेल आणि जर कोणाला विकृत कथा मांडायची असेल तर आपल्याला त्यांच्या मनातून उपनिषेधवाद किंवा वसाहतवाद संपवण्याची गरज आहे.
भाजपच्या अकरा वर्षांच्या राजवटीत सरकारच्या कामगिरीकडे R S S कसं पाहतं आणि सरकारनं आता कोणत्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे या प्रश्नाला उत्तर देताना dattatrayhosbale म्हणाले की R S S आणि देश वेगळे नाहीत. सरकारनं काय करावं आणि काय करू नये हे आम्ही सांगणार नाही. R S S कडून प्रेरणा घेणाऱ्या प्रमुख संस्था आहेत, ते सरकारशी संवाद साधतील. गरज पडल्यास काही यंत्रणा आहेत जे त्यांचं काम करतील. लोकांना त्यांची मतं मांडण्याची संधी मिळेल. यावर्षी आर एस एसला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. अशा परिस्थितीत ही संस्था कोणत्या निकषांवर आपली कामगिरी मोजणार यावर होसबळे यांनी उत्तर दिलं. हा शैक्षणिक चर्चेचा विषय आहे. आमच्याकडे कामगिरीचं मूल्यांकन करण्यासाठी कोणतेही निकष नाहीत. राम मंदिर उभारणं हे आर एस एसचं यश नसून ते जनतेचं कर्तृत्व आहे. त्यामुळे भारतीय ओळख पुन्हा प्रस्थापित करण्यास मदत झाली. आमच्या दृष्टिकोनातून R S S ही एक हिंदू संघटना आहे. आम्ही हिंदू आहोत हे सांगायला आम्हाला अभिमान वाटतो. ही एक सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि सभ्य अभिव्यक्ती आहे. हे धर्माबद्दल नाही. विविधतेमुळे हिंदू समाजाचं संघटन करणं अवघड काम होतं, परंतु हिंदू समाज पुन्हा जागृत होत आहे असं म्हटलं पाहिजे. अंतर्गतरित्या अनेक सुधारणा करण्याची आवश्यकता आहे हे त्यांनी मान्य केलं. ते स्पष्ट करतात, अस्पृश्यता आणि स्त्रियांची समानता या दोन्ही गोष्टी मानकानुसार योग्य नाहीत. संघाचा असा विश्वास आहे की अधिकृत आंतरजातीय विवाह व्हायला हवेत. यासाठीचा संदेश शाखांच्या माध्यमातून दररोज दिला जातो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.